नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी. मी मरेपर्यंत उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नाही. मी कट्टर शिवसैनिक आहेत. उद्धव ठाकरे सोबतच राहणार. शिवसेना ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्यांनी दिले स्पष्ट संकेत. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. दोन दिवसापूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे फायरब्रँड नेते भास्कर जाधव यांनी एक वक्तव्य केलं होतं की शिवसेना ही आता काँग्रेस झाली आहे. त्या वक्तव्याशी राज्यभरात चर्चा झाली होती. त्या वक्तव्यावरून आता भास्कर जाधव हे शिंदे गटात येणार का, ठाकरेंना जय महाराष्ट्र करणार का, असे उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र आता भास्कर जाधव यांनी मीडियाशी बोलताना आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पक्षामध्ये शिस्त राहावी यासाठी अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे. मी ते वक्तव्य केलं त्यावर मी ठाम आहे. परंतु पक्षामध्ये काही कामचुकार लोक आहेत, ते पक्षाचं काम व्यवस्थित करत नाही. पक्षी म्हणून पक्षाचं काम करावं लागतं. मला असं बोलावं लागलं, त्यामुळे मी बोललो आणि मी हे नाकारत नाही. पक्षाला एक शिस्त असली पाहिजे. मी बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराची मी कधीही गद्दारी करणार नाहीत. मी ठाकरेसोबत कायम राहणार, अशा प्रकारचं देखील भास्कर जाधव म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? भास्कर जाधव यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.